मंडळी नमस्कार. बघा, आपण आपल्या घरासाठी घर सुंदर दिसण्यासाठी खूप सारे प्रयत्न करतो. सर्वांना वाटतं आपलं घर टापटपीत असावं, स्वच्छ असावं. नवीन घर तुम्ही ज्यावेळेस बांधत असता त्यावेळेस तुम्ही अनेक प्रकारच्या सौंदर्याच्या वस्तू त्याच्यामध्ये आणत असता आणि तुमचं घर सुंदर करत असता. परंतु तुमच्या घरामध्ये आनंद टिकण्यासाठी, भरभराट वाढण्यासाठी आणि सगळे जे सदस्य आहेत ते गुण्यागोविंदाने त्यांचं आरोग्य देखील चांगलं राहण्यासाठी वास्तुशास्त्राच्या काही 20 टिप्स ज्या आहेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप छान होणार आहे, शेवटपर्यंत तुम्ही बघा आणि या महत्त्वाच्या 20 टिप ज्या आहेत वास्तुशास्त्राच्या त्या समजून घ्या आणि तुमचं घर भरभराटीला आणा, सुंदर करा, सगळं सौख्य तुमच्या घरात नांदू द्या. चला तर सुरू करूया. मग बघा, पहिली टीप जी आहे ती आहे, कधीही घराच्या सजावटीमध्ये काळ्या रंगाचा उपयोग करू नये, कारण वास्तुशास्त्रानुसार काळा रंग हा अशुभ मानला जातो. त्यामुळं घराचं वातावरण हे निराशाजनक आणि तणावपूर्ण राहतं, निगेटिव्ह एनर्जी येते आणि म्हणून कधीही काळा रंग घराच्या सजावटीमध्ये वापरू नका. घरामध्ये लावलेले पडदे हे फाटलेले किंवा तुटलेले असू नये, त्यामुळे घरात दारिद्र्यता येते. घरात जर फाटलेले तुटलेले पडदे असतील तर ते लगेच काढून त्याऐवजी नवीन पडदे लावले पाहिजे. हे एक सकारात्मक पाऊल तुम्ही उचलायला हवं. घरामध्ये सात्विक आनंदी वातावरण तुम्हाला टिकवून ठेवायचं असेल तर घरात फिके रंग, फ्रेश रंग वापरून इतर मनाला प्रसन्न करणारी सजावट केली पाहिजे. बहुधा काय होतं, अनेक जणांना डार्क कलर आवडतात, डार्क रंग आवडतात. मग होतं काय की त्या रंगामुळे तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी येऊ शकते, घरामध्ये कलह निर्माण होऊ शकतो आणि म्हणून फिके रंग, फ्रेश रंग तुम्ही घरामध्ये वापरायचे आहे. घराच्या हॉलमध्ये टीव्ही पश्चिम दिशेला ठेवला पाहिजे. बघा, व्यवस्थित लक्षात असू द्या दिशा, तुमच्या पश्चिम दिशेला तुमचा टीव्ही हवा. वेळच्या वेळी घराचे पडदे धुतले पाहिजेत, कारण पडदे खराब झाले असले तरी त्यातून देखील नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात येते. कामानिमित्त काही वेळेस दोघंही कामाला असतात आणि त्याच्यामुळे वेळ मिळत नाही, परंतु वेळ काढून पडद्यांची स्वच्छता आपण करायला हवी. घरामध्ये आपण वेगवेगळे पोस्टर लावतो, तर हे त्या फोटो फ्रेम तुम्ही ज्यावेळेस खरेदी करता तेव्हा एवढं लक्षात ठेवायचं की त्या फ्रेममध्ये दुःखद भावना, हिंसा किंवा अपराध अशा प्रकारच्या भावना नसाव्यात, कारण अशा फ्रेममुळे तुमच्या घरात अशांती आणि दुःख येऊ शकते. त्यामुळे जेव्हाही तुम्ही कुठल्याही प्रकारचं पोस्टर घरामध्ये लावत असाल तेव्हा या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. जर कुटुंबाचा एखादा फोटो असेल तर तो फोटो पश्चिम दिशेच्या कोपऱ्यामध्ये लावावा. यामुळे कुटुंबामध्ये प्रेम, विश्वास आणि आपुलकी वाढते. कुटुंबातील सदस्याचे परस्पर संबंध देखील सुधारतात. पण यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तो कुटुंबाचा फोटो तुमच्या घराच्या पश्चिम दिशेला लावायचा आहे. घराच्या हॉलमध्ये पूर्व व दक्षिण दिशेच्या मध्ये म्हणजेच आग्नेयेला ताजी फुलं ठेवली असता घरातील व्यक्तींचं मन शांत राहतं, ते प्रसन्न राहतात. हे देखील महत्त्वाची वास्तू टीप आहे. घरातील पूजाघर हे नेहमी पूर्व दिशेला असले पाहिजे. देवघर, कारण पूर्व दिशेला तुम्ही ठेवलं तर त्या देवघरामध्ये देवतांचा वास असतो, निवास असतो असं मानलं जातं. शंख, मुकुट, वीणा, स्वस्तिक, देवदेवतांचे फोटो हे घराच्या फरशीवर काढू नये. यामुळे घरातील व्यक्तींचे आरोग्य खराब होऊ शकते. यातून घरात मानसिक आरोग्य व्यवस्थित राहत नाही. याचं कारण असं की आपण हे स्वस्तिक, देवदेवतांचे फोटो आणि ते पायाखाली तुडवले जातात, यानं विटंबना होते, त्यानं नकारात्मक ऊर्जा येते आणि म्हणून मानसिक आरोग्य व्यवस्थित राहत नाही आणि म्हणून ह्या गोष्टी तुम्ही करू नका. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये सर्व खोल्यांना एकच रंग असला पाहिजे. सर्व खोल्यांना वेगवेगळे रंग वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानले जातात. बघा, अनेक जण वेगवेगळे कलर देतात, रंग देतात, एक फॅशन झालेली आहे. परंतु तुम्हाला जर तुमच्या वास्तुशास्त्रानुसार आनंदी भरभराट सकारात्मक ऊर्जा घरात हवी असेल तर सगळ्या खोल्यांना एकच रंग द्या. घराची भिंत कधीही तुटलेली, फुटलेली किंवा चिरा पडलेली नसावी. त्यामुळे या घरात राहणाऱ्या व्यक्तीवर त्याची नकारात्मक ऊर्जा पडत असते आणि मग कधीही चिरा वगैरे ज्या असतील त्या बुजवून तुम्ही घेऊ शकता. घराच्या प्रवेशद्वाराजवळ कोहळा बांधावा, यामुळे घरात कोणतीही नकारात्मक ऊर्जा येत नाही. आपण आपल्या घरामध्ये फिश टँक पण ठेवू शकतो. घरात फिश टँक ठेवल्यामुळे आपल्या घराची सुंदरता तर वाढतेच वाढते, त्याचबरोबर घरातील वास्तुदोष देखील दूर होत असतात. घरामध्ये मुलांच्या अभ्यासाचा टेबल हा पूर्व दिशेला असला पाहिजे. यामुळे मुलांच्या अभ्यासात मन लागते आणि स्मरणशक्ती देखील वाढत असते. घराचे वातावरण चांगले ठेवण्यासाठी कायम जास्त प्रकाश देणारं बल्ब, ट्यूबलाईट आपण घरामध्ये लावली पाहिजे. घरातील किचनमध्ये कधीही काळ्या रंगाचं फर्निचर करू नये, यातून नकारात्मकता येते. काळ्या रंगाची टाईल्स देखील बसवू नये. आपण कधीही दक्षिण दिशेला झोपू नये. मंडळी, घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी देणारी एखादी फोटो फ्रेम लावा, यामुळे तुमच्या मनाला शांती मिळत असते. घरामध्ये कधीही आत चप्पल आणू नये, चप्पल स्टँड हे घराच्या बाहेरच असावं. बघा, अशा अगदी सोप्या आहेत, सहज तुम्ही सगळेजण करू शकता. अशा 20 साधारण सल्ले आपण याला म्हणूया वास्तुशास्त्राचे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेले आहेत. जरी तुम्ही केलं तरी तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येणार आहे, भरभराट होईल, तुमच्या घरातील सदस्यांचे संबंध चांगले राहतील आणि आनंदी आनंद तुमच्या घरामध्ये राहणार आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं Marathi Vichar हे यूट्यूब चॅनल नक्की पहा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.